हॅलो फ्रेंड, मी Jayshri Bhalerao माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. मी आज कांद्याची पातची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक जुडी मी कांद्याची पात घेतलेली आहे आणि तिला स्वच्छ निवडून आणि कापून घेणार आहे. आणि मी साहित्यामध्ये शेंगदाणे घेतलेत, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत आणि लसूण आणि मिरच्या, बस एवढंच घेणार आहे साहित्य. आणि मिक्सरला लावून घेणार आहे मिरची, शेंगदाणे सगळं वाटून घेणार आहे. एकदम साध्या पद्धतीने मी कांद्याची पात बनवणार आहे. रेसिपी आवडली तर एक लाईक करा, सब सबस्क्रायबर करा, छान छान कमेंट करा. आणि मी आता मिक्सरला लावून घेणार आहे मिरची, लसूण आणि सगळं शेंगदाणे. आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे छानपणे आणि मग मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. आणि मी कांद्याची पात एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि मिस्टर पण इथं हेल्प करते मला थोडी कांद्याची पात बनवण्यासाठी. मी थोडी कांद्याची पात धुत होते, त्यासाठी थोडी मदत करीत होते. आणि आपल्याला छानपणे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला जे आपण मिक्सर घे मधून लावून घेतलेले आहे शेंगदाणे, मिरच्या, ते टाकून घ्यायचं आणि ते छानपणे आपल्याला तळून घ्यायचं आहे मिरची अगोदरती. आणि मग कांद्याची पात टाकणार आहे. इथे मला सुकी भाजी बनवायची होती, पण मिस्टरांनी पाणी टाकून दिलं त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडी एक एक दोन ग्लास पाणी टाकलेले आहे मी भाजीमध्ये. आणि आपल्याला भाजी छानपणे शिजवून घ्यायची आहे. पाच मिनटं आपल्याला झाकून ठेवायची आहे भाजी. भाजीवर झाकण ठेवायचं आहे आणि छानपणे भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. कांद्याच्या पातीमध्ये पाणी नाही टाकलंस आणि झाकून पाच दहा मिनटं ठेवली तरी पण खूप छान भाजी होते. मला पाणी टाकायचे नव्हते, पण तुम्ही पण भाजीमध्ये सुकी भाजी करायची असली तर पाणी नका टाकू, कारण की त्याची टेस्ट थोडी कमी होती. पण आता मी मिस्टरांनी त्याच्यात पाणी टाकले, त्यामुळे मी त्याच्यामध्ये शिजण्यासाठी दोन ग्लास पाणी टाकले. आणि वाफेवर पण खूप छान भाजी लागते खाण्यासाठी. आणि आपण ज्या टायमाला भाजीमध्ये पाणी नाही टाकीत ना, सुकी भाजी बनवतो ना, त्या टायमाला खूप छान भाजी लागते ती कांद्याची पात. आणि मी आता दोन ग्लास पाणी टाकलं आणि ती छानपणे आपली भाजी शिजत आलेली आहे, थोडी राहिलेली आहे शिजायची. आणि आपल्याला एकदम सुकी भाजी करायची आहे. आणि आपली भाजी छानपणे पाच मिनटं अजून ठेवणार आहे मी. दहा मिनटामध्ये आपली भाजी छानपणे तयार होते खाण्यासाठी. आणि मी तिला हलवून घेणार आहे. आपली भाजी खायला रेडी आहे. रेसिपी आवडली तर एक लाईक करा, सबस्क्राईबर करा माझ्या चॅनलला, छान छान कमेंट करा. खाण्यासाठी रेडी झालेली आहे.